SANGLI जिल्ह्यात लक्ष्मी मुक्ती योजना राबवून दहा हजार महिलांची नावे सातबारा उतार्यावर घेतली आहेत. लक्ष्मी मुक्ती योजनेमुळे महिलांना वडिलोपार्जित संपत्तीमध्ये सहहिस्सेदार होण्याचा हक्क मिळाला आहे. ही योजना महिलांना आर्थिक स्वातंत्र्य आणि मालमत्तेवर समान हक्क देऊन सक्षमीकरण करणारी आहे. म्हणूनच राज्यात ही योजना राबवण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करू, असे राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी SANGLIत सांगितलं आहे. चाकणकर पुढे म्हणाल्यात की खाजगी आस्थापना असणाऱ्या राज्यातील एकशे बत्तीस कंपन्यांमध्ये अंतर्गत तक्रार समिती स्थापन केली आहे. उर्वरित खाजगी कंपन्यांनी समिती स्थापन केलेली नाही. या कंपन्यांना नोटिसा बजावणार असून दोन महिन्यात समिती स्थापन न केल्यास कंपन्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विधवांबाबतच्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त करताना राजकारणात वैयक्तिक टीका टाळावी, असे मत रुपाली चाकणकर यांनी मांडलं आहे.
सात जुलै दोन हजार तेवीसला मी यापूर्वी SANGLIत येऊन जनसुनावणी घेतलेली, त्यावेळेस एकशे अठ्ठावीस केसेस आमच्याकडे आल्या होत्या. आज मला समाधान वाटते की या सगळ्या केसेसमध्ये घट होऊन आमच्याकडे पंचावन्न केसेस आजच्या जनसुनावणीमध्ये आल्या आणि याचं सर्व श्रेय हे अनेक केसेस आयोगाकडे पाठवलं होतं, त्याचा तातडीने त्याच कालावधीमध्ये निकालात केसेस काढून त्यांना न्याय देण्याची भूमिका, त्याचबरोबर या भागातील जिल्ह्यातील असलेले तहसीलदार, पोलीस अधीक्षक, सी ओ, आयुक्त यांच्या माध्यमातून राबवत असलेले विविध उपक्रम आणि याच्यामुळे चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद ह्या नागरिकांमध्ये मिळतो. यामध्ये आलेल्या तक्रारीमध्ये कौटुंबिक हिंसाचाराच्या तक्रारी ह्या एकोणतीस होत्या, सामाजिक नऊ होत्या, मालमत्तेच्या संदर्भात सात होत्या, कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ, कामाच्या ठिकाणी छळ अशा चार तक्रारी या ठिकाणी दाखल झाल्या, इतर सहा आहेत, अशा एकूण पंचावन्न तक्रारी आजच्या जनसुनावणीमध्ये आल्या. SANGLI जिल्ह्यामध्ये एकूण शासकीय कार्यालय तीनशे बेचाळीस आहेत, त्यापैकी तीनशे बेचाळीस ठिकाणी I C committee आहेत, पण दुर्दैवाने सातशे बहात्तर निमशासकीय आणि खाजगी आस्थापना आहेत, त्याच्यामध्ये फक्त एकशे तीस ठिकाणी I C committee आहेत. या ठिकाणची उदासीनता पाहता दोन महिन्याचा कालावधी हा कामगार आयुक्तांना देण्यात आलेला आहे. कामगार आयुक्तांनी दोन महिन्याच्या कालावधीमध्ये I C committee तयार करून त्या राज्य महिला आयोगाला सादर कराव्यात आणि केवळ I C committee करणंच नाही तर बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शासकीय निर्णयानुसार I C audit होणं आता गरजेचं आहे आणि हा जी आर शासनाने आणलेला आहे. याच्यासाठी राज्य महिला आयोगाने सातत्याने पाठपुरावा केला होता. या पाठपुराव्याला यश येत W C D minister Maharashtra शासन यांच्या वतीनं हा जी आर काढण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आता दहापेक्षा जास्त सदस्य संख्या जिथे जिथे कुठे असेल तिथे तिथं I C committee he compulsory करावीच लागेल आणि केवळ I C committee करणं हा उद्देश नाही तर I C audit करणं हा जी आर आत्ताचा आहे. त्याच्यामुळे दोन मै दोन महिन्याचा कालावधी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या विभागांना दिलेला आहे. दोन महिन्यानंतर खऱ्या अर्थाने यांच्यावरती कारवाई केली जाईल. ज्या ठिकाणी I C committee नाही आहे, आय सीचं ऑडिट नाही आहे, त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जिल्हाधिकाऱ्यांना दंडात्मक कारवाई करता येते आणि तो सुद्धा अधिकार त्यांना आहे. पन्नास हजार रुपये दंड आणि जागच्या जागी त्या कंपनीला, म्हणजे शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापना असो, जागच्या जागी टाळं ठोकण्याचा अधिकारसुद्धा संबंधित विभागाला आहे. त्याच्यामुळे यांच्यावरती महाराष्ट्रामध्ये बत्तीस टक्के महिला ह्या वर्किंग वुमन म्हणून काम करतात. बत्तीस टक्के महिलांच्या संरक्षणासाठी हा I C audit फार चांगल्या पद्धतीचा कायदा अस्तित्वात आलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.